सोनगीर टोलनाक्याजवळ राज्यात प्रतिबंधित असलेला लाखो रुपयांचा कंटेनरसह गुटखा स्थानिक गुन्हे शाखेकडून जप्त. याबाबत सविस्तर वृत्त असे की, पर राज्यातून महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा पान मसाला विक्री करण्याच्या उद्देशाने तस्करी होत असल्याने पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना एका गुप्त बातमीदार मार्फत बातमी मिळाली की शिरपूरकडून धुळ्याकडे एका कंटेनरमध्ये महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला गुटख्याची तस्करी होत आहे. अशी माहिती प्राप्त झाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना आदेश करण्यात आला. सदर आदेशानंतर माहिती प्राप्त करून 21 डिसेंबर रोजी पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांनी आपल्या पथकासह वाहनाचा शोध घेतला असता सदर वाहने सोनगीर टोलनाका जवळील हॉटेल सत्यम समोर उभे दिसले. सदर वाहन क्रमांक HR 38 AC 0422 थांबलेले आढळून आले. सदर कंटेनर वाहनाजवळ जाऊन चालकास त्याचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्याचे नाव नरेश कुमार घनश्याम सिंग चौधरी, वय 42, राहणार मुरसाणा, जिल्हा बुलंदशहर, उत्तर प्रदेश सांगितले. चालकास कंटेनर मधील मालाबाबत विचारपूस केले असता त्याने उडवा उडवीचे उत्तर दिले. तदनंतर सदर वाहन पोलीस अधीक्षक कार्यालयात मागील आवारात आणले व सदर कंटेनरची तपासणी केली असता सदर वाहनांमध्ये 56,25,900 रुपये किमतीचा शिखर पान मसाला, 8,82,000 रुपये किमतीचा तंबाखू तसेच 20 लाख रुपये किमतीचा कंटेनर असा एकूण 85,07,900 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर व्यक्ती विरुद्ध सोनगीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश फंड, निकम पाटील, संदीप सरग, प्रकाश सोनार, हेमंत बोरसे, मच्छिंद्र पाटील, संतोष हिरे, संदीप पाटील, अशोक पाटील, तुषार सूर्यवंशी, सुरेश भालेराव, राहुल गिरी, कमलेश सूर्यवंशी, जितेंद्र वाघ, जगदीश सूर्यवंशी, महेंद्र सपकाळ, गुणवंत पाटील आदी कर्मचाऱ्यांनी सदरची कारवाई केली. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
गोपनीय माहिती मिळाली होती की कंटेनर आहे हरियाणाचा 38 AC 0422, हा धुळे मार्गाने डिलिव्हरी करायला गुटखा आणि इतर पान मसाला जे त्यांचे नावं शिखर पान मसाला आणि SS1 tobacco तंबाखू असा एक मोठ्या प्रमाणात इलिगली जात आहे. त्या अनुषंगानं PI LCB Shinde आणि त्यांच्या टीमनं तिथे धाड टाकले असता आपण सदर चालकास देखील अटक केलेली आहे. त्याचं नाव आहे नरेश कुमार घनश्याम चौधरी. हा उत्तर प्रदेशात देखील राहणार आहे. त्याला आपण आता अटक केलेली आहे आणि एकूण साधारणतः 85 लाखाचा माल आपण शिखर मसाला आणि SS1 या गुटख्याचा आपण या ठिकाणी जप्त केलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे.